सर्वत्र पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. विजेच्या गडगडाटात पावसाने जोरदार सुरुवात केल्याने विजेपासून सावध होण्यासाठी यावेळी काय करावे व काय करू नये याबाबतची माहिती जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या वतीने देण्यात आली आहे. कोणती जीवितहानी, वित्तहानी होऊ नये यासंबंधी खबरदारी घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. आपण घरी असाल तर खिडक्या दरवाजे बंद करा. मेघगर्जना झाल्यास 3 मिनिटे घरातच थांबा. घराबाहेर असाल तर त्वरित सुरक्षित जागी धाव घ्या. वाहन चालवित असाल तर सुरक्षित ठिकाणी थांबवा. मोकळ्या तसेच लटकत्या वीज तारेपासून दूर व्हा. वीज कोणावर पडून आघात झाल्यास त्वरित रुग्णवाहिका बोलवा. जर विजेचा गडगडाट होत असेल तर काय करू नये याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले आहे. यामध्ये गडगडाट वादळ आल्यास उंच जागेवर, टेकडीवर किंवा टॉवर जवळ जाऊ नका. लोखंडी खांब, धातूचे कुंपण, वाहने, पाणी या ठिकाणी जाण्यास टाळा. घरी असल्यास मोबाईल, विद्युत उपकरणे हाताळणे टाळा. कॉन्क्रीट रस्त्यावर थांबणे टाळा. अशा प्रकारचे आवाहन करण्यात आले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.